खरं तर बौद्ध तरुणांनी विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लिखाण अतिशय सूक्ष्म आणि समजून घेऊन वाचण्याची गरज आहे. मुळात बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला जो क्रांती आणि प्रतिक्रांती, प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती हा ग्रंथ आहे, हा अतिशय महत्त्वाचा ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण चळवळीशी आहे. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ समजून घेत असताना क्रांती आणि प्रतिक्रांती हा ग्रंथ जर समजून घेतला नाही तर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ समजणारच नाही. त्यामुळं कालच्या 2 दिवसापासून महारांचं शौर्य म्हणजेच आपला इतिहास समजून इतरांवर दोषारोपण करणाऱ्या तरुणांना माझं सांगणं आहे, बाबांनो, पहिल्यांदा इथला इतिहास समजून घ्या, इथला इतिहासातला सांस्कृतिक संघर्ष समजून घ्या. जोपर्यंत तुम्हाला या देशातील इतिहासातला सांस्कृतिक संघर्ष कळणार नाही तोपर्यंत इतिहास नेमका कशाला म्हणावा, शौर्य नेमकं कशाला म्हणावं, शौर्य आणि इतिहास दोन्हीही एकच आहेत का, किंवा कोणता इतिहास आपला आहे आणि कोणतं शौर्य आपल्यासाठी गाजवण्यात आलेलं आहे, ह्यासुद्धा बाबी स्पष्ट होतील. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती या ग्रंथामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की there is battle between the Buddhism and Brahmanism is the real history of ancient India. प्राचीन भारताचा जर इतिहास आपल्याला पाहायचा असेल तर तो ब्राह्मणवाद आणि बुद्धिझम यांच्यातील सत्ता संघर्ष आहे. मग ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस दोन गोष्टी लक्षात येतात की आपण नेमकं कोणाच्या बाजूनं उभे आहोत, ब्राह्मणवाद्यांच्या बाजूनं उभे आहोत का बुद्धिझमच्या बाजूनं उभे आहोत. सत्ता संघर्ष जर दोन व्यवस्थांमधला असेल, मग तो ब्राह्मणिझममधला असेल किंवा बुद्धिझममधला असेल, तर आपण ज्या लोकांचं समर्थन करतोय ते लोक नेमकी कुणाला पूरक भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा मांडलेली भूमिका कोणासाठी पूरक ठरेल यासाठी भूमिका घेत आहेत, यावर सुद्धा चिंतन होणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्याच नव्हे संपूर्ण देशाच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर कधीही कुठल्याही ब्राह्मणवाद्यांनी चक्रवर्ती सम्राट अशोकाला आणि बुद्धाला पॉझिटिव्हली मांडण्याचा प्रयत्न केला नाही. बऱ्याच प्रमाणामध्ये निगेटिव्हली मांडून बुद्धाला आणि अशोकाला संपवण्याचाच प्रयत्न इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने केला. पण असाच सेम प्रयत्न त्यांनी कधीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत केला नाही, छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत केला नाही, फुलेंच्या बाबतीत केला नाही, शाहूंच्या बाबतीत केला नाही. कारण शाहू असतील, फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा संभाजी महाराज असतील, हे त्यांच्या जात वर्चस्वामुळं, त्यांच्या जातीचं जे इथं मनुष्यबळ आहे, संख्याबळ आहे, त्यानुसार पाहता त्यांना त्याचा फायदाच होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, फुलेंचा, शाहू महाराजांचा जितका ते प्रचार करतील, मग तो निगेटिव्ह असेल किंवा पॉझिटिव्ह असेल, जितका ते प्रचार करतील त्यातून ब्राह्मणवाद मजबूतच होणार आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांपासून, संभाजी महाराजांपासून किंवा फुलेंपासून किंवा शाहूंपासून ब्राह्मणवादाला कुठलाही धोका नाही. त्यामुळं ब्राह्मणवादाला ज्या गोष्टीपासून धोका नाही त्या गोष्टी प्रेझेंट करण्याचं काम आत्तापर्यंत ब्राह्मणवाद्यांनी केलं. म्हणून ज्या गोष्टी ब्राह्मणवादाला घातक आहेत, धोकादायक आहेत, त्या गोष्टी नेहमीच टाळण्याचं काम ब्राह्मणवाद्यांनी केलं आणि ते म्हणजे बुद्धाला टाळण्याचं काम, ते म्हणजे अशोकाला टाळण्याचं काम. बुद्धाला आणि अशोकाला टाळण्यामुळं, बुद्धाला आणि अशोकाला जर टाळायचं असेल तर पॅरेलली काही व्यवस्था तुमच्या डोक्यामध्ये निर्माण कराव्या लागतील आणि त्या व्यवस्था निर्माण करण्यासाठी तुमच्यात जात अस्मितेचा अभिमान निर्माण करणं गरज होतं. आणि ती जातीची अस्मिता रायप्पा महाराजच्या माध्यमातून, गोपाळ महाराजच्या माध्यमातून आणि भीमा कोरेगावच्या माध्यमातून निर्माण झाली आणि अशोक आणि बुद्धाला तुमच्यापासून दूर करण्यात आज ते यशस्वी झाले.